परसोडी गावातघरकुल लाभार्थ्यांचासंताप उसळला. रोजगार सेवकाकडून पैशांची उघड वसुली, वयोमर्यादा संपवून पदावर कायम. सरकारने गरीब व गरजू कुटुंबांना स्वतःचे घर मिळावे म्हणून घरकुल योजना सुरू केली. मात्र परसोडी गावात या योजनेवर अक्षरशः भ्रष्टाचाराचा शिक्का बसल्याचे चित्र समोर आले. गावातील रोजगार सेवक वसंत उके याने घरकुल लाभार्थ्यांसाठी प्रत्येकी 1000 रुपये घेतल्याचा गंभीर आरोप होत असून या प्रकारामुळे संपूर्ण गावात संतापाची लाट आहे. परसोडीतील अनेक घरकुल लाभार्थ्यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट शब्दात सांगितले की सरकारने घर देण्याचा निर्णय घेतला, पण आम्हाला ते घर मिळवण्यासाठी रोजगार सेवकाला 1000 रुपये द्यावे लागत आहे. गरीब कुटुंबांकडे हा पैसा कुठून आणायचा? आम्ही शेती मजुरी करून कसाबसा उदरनिर्वाह करतो, तरी सुद्धा योजनांचा लाभ मिळवण्यासाठी लाच द्यावी लागते. हा प्रचंड अन्याय आहे. गावकऱ्यांचा संताप, उद्धट वर्तन, पैशांची मागणी आणि त्रासच त्रास. लाभार्थ्यांचे म्हणणे आहे की रोजगार सेवकाचे वर्तन उद्धट असून तो पत्रकारांशी देखील अरेरावीने बोलतो. तो आम्हाला मदत करण्याऐवजी अडचणीत टाकतो. योजना दाखवतो, पण लाभ देण्यासाठी पैशांची मागणी करतो. हा रोजगार सेवक आहे की दलाल, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. 60 वर्ष वय पूर्ण तरी पदावर कायम. यातील अधिक धक्कादायक बाब म्हणजे रोजगार सेवक उके यांचे वय 60 वर्ष पूर्ण झाले असूनही तो पदावर कार्यरत आहे. नियमाप्रमाणे सेवाकाल पूर्ण झाल्यावर निवृत्ती घ्यावी लागते, मात्र वयोमर्यादा संपूनही तो पदावर टिकून आहे. त्यामुळे प्रशासनाचे डोळे झाकले आहेत का, असा प्रश्न ग्रामस्थ विचारत आहेत. नवीन रोजगार सेवक नेमण्याची ठाम मागणी. गावकऱ्यांनी ठाम भूमिका घेतली आहे की आता तरी हा भ्रष्ट आणि नियमबाह्य सेवकाला पदावरून त्वरित हटवा. परसोडी गावात नवीन रोजगार सेवकाची नियुक्ती व्हावी, जेणेकरून गरिबांना न्याय मिळेल. कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. ग्रामस्थांनी स्पष्ट केले की आमचा आवाज दाबला गेला, कारवाई टाळली गेली तर आम्ही रस्त्यावर उतरू. प्रशासनाने तातडीने या प्रकरणाची चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा मोठे आंदोलन उभारले जाईल. शासनाची योजना भ्रष्टाचाराच्या विळख्यात. सरकारकडून येणाऱ्या अनेक योजनांचा उद्देश गरिबांना दिलासा देणे आहे. मात्र मधल्या टप्प्यातील भ्रष्टाचारामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळण्याऐवजी त्रास, अपमान आणि अन्याय सहन करावा लागत आहे. परसोडीतील हा प्रकार हेच वास्तव दाखवून देतो. News reporter Suresh Jipkate, ZEE India 24 Taas, Bhandara.